मोहोळ तालुक्यात राजन पाटील आणि उमेश पाटील यांच्यातील वाद चवाट्यावर आलाय आहे यात अजित पवार आणि सुनील तटकर यांनी उमेश पाटलांचे कान टोचल्यामुळे नाराज उमेश पाटलांनी पक्षाच्या मुख्य प्रवक्तेपदाचा राजीनामा दिला आहे सुरुवात झाली खरंतर उमेश पाटलांच्या वक्तव्यापासून मोहोळ तालुक्यातील आनगर या मोहोळ तालुक्याच्या सीमेवर असलेल्या गावामध्ये जे नवीन अप्पर तहसील कार्यालय झालेलं आहे त्याला मोहोळ तालुक्यातून तीव्र असा विरोध होतोय यापूर्वी या अंगर तहसीलच्या विरोधामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये अनेक वेळेला आंदोलनं झाली आमरण उपोषण झालं मोहोळ बंद झालं अशी वेगवेगळी आंदोलन यामध्ये झाली लाँग मार्च झाला परंतु या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आश्वासन देऊन सुद्धा त्या अनगर तहसील कार्यालय रद्द करण्याचा निर्णय झालेला नाही आणि या संदर्भानं तालुक्यामधील सर्वपक्षीय नेते मंडळी मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता यांची भावना अतिशय तीव्र आहे माझे नेते आदरणीय अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री उद्या जनसन्मान रॅलीच्या निमित्तानं मोहोळमध्ये येत आहेत निश्चितपणे अजितदादांचं आमच्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये या जिल्ह्याचा नागरिक म्हणून स्वागत आहे परंतु अनगर अपर तहसील कार्यालयाच्या संदर्भानं या मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या भावना किती तीव्र आहेत हे समजण्याच्या दृष्टिकोनातून मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीने उद्या मोहोळ तालुका बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे निश्चितपणे अजितदादांच्या पर्यंत या भावना पोहोचतील अशी आमची अपेक्षा आहे अजितदादांनी हे आनगर तहसील कार्यालय रद्द करण्याचा निर्णय घ्यावा मान्य मुख्यमंत्र्यांनी तो निर्णय घ्यावा या करता हा लोकशाही मार्गाने सगळ्यांनी घेतलेला हा निर्णय आहे शेवटी आम्ही सर्वजण तालुक्यातील जनतेच्या भावनेच्या सोबत आहोत जनतेच्या मागणीच्या सोबत आहोत यामध्ये कुठलंही पक्षीय राजकारण नाही आमची सरळ भूमिका आहे मोहोळ तालुक्यातल्या जनतेची नागरिकांची अत्यंत स्पष्ट अशी भूमिका आहे दादा आपसे राजन तेरी खैर नाही आणि अजित पवारांनी त्यानंतर उमेश पाटलांचा समाचार घेतला खैर नाही कोण पट्ट्या म्हणला आत्ताचा दौरा मी रद्द केला अरे तू कसा रद्द केला अजित पवारचा दौरा रद्द कर अजित पवारनी आखलेला दौरा रद्द करायला अजून माणूस जन्माला यायचा माझ त्या दिवशी तटकरे साहेबांना विचारा अचानक पंतप्रधानांचा कार्यक्रम आता मला पंतप्रधानांचा कार्यक्रम सत्तावीस तारखेला पुण्याला होता एस पी कॉलेजला सभा आहे ते आता सव्वीसला ला झाली पंतप्रधानाचा सविस्तर झालं तर ते देशाचे पंतप्रधान आहे शेवटी आपल्याला ऍडजस्ट करावी लागतं परंतु कोणी मधीच म्हणतोय माझ्यामुळे झालं ते ते कुत्रं कसं त्या गाडीच्या खाली चाललेलं असतं त्याला वाटतं मीच गाडी ओढतोय मीच गाडी ओढतोय अरे पुढची बहिलं गाडी ओढताय तू काय करतोय तू देवळातली घंटा हलवतो तुम्ही काळजी करू नका मी फार स्पष्ट तुम्ही अजिबात तुम्ही तुमचं काम मालक तुम्ही तुमचं काम तुम्ही चालू ठेवा दरम्यान पक्षात जे काही सुरू आहे ते मला पटलं नाही मी पक्षाची भूमिका मांडायला कुठे कमी पडलो दादांच्या पक्षासाठी मी समर्पित भावनेनं पूर्ण वेळ काम केलं असं म्हणत उमेश पाटलांनी आपली खंत मांडली पूर्वीचा मूळ तालुक्याचा दौरा माझ्या सांगण्यामुळे रद्द झालाय असं मी कुठं म्हणालोय का असं जर मी कुठं म्हटल्या जर पुरावा दिला तर मी सार्वजनिक जीवनातून निवृत्ती घेईन राजकारणामधून निवृत्ती घेईन असं कुठंही मी म्हटलेलं नव्हतं यांनी दादांच्या कानात असं भरलं की या मी असं उठवलं की मागचा दौरा मी रद्द करायला आला मला अजितदादांचा स्वभाव ह्यांच्यापेक्षा जास्त चांगला माहित आहे अजितदादा जे ठरवतात ते करतात ते परिणामांचा विचार करत नाही त्यांनी त्यांचा दौरा आखलेला होता कुठल्या तरी कारणामुळे कदाचित तो रद्द झाला असेल असे दौरे काही वेळेला रद्द होतात नॅचरल बाब आहे मी असं कधीही म्हटलेलं नाही की माझ्या सांगण्यावर दौरा रद्द झाला परंतु दादांचा तसा गैरसमज करून दिल्यामुळे कदाचित दादा बोलले असतील त्यामुळं त्या बाबतीमध्ये मला काही म्हणायचं नाही दादा माझे नेते आहेत आधीही अजितदादाच माझे नेते होते आजही दादाच माझे नेते आहेत त्यामुळं दादांच्या बोलण्याचा मला अजिबात त्या ठिकाणी कुठली त्याच्यावर टिप्पणी करायची नाही मला फक्त एकच टिप्पणी करायची आहे की जर सत्ता नसती तर राजन पाटील अजितदादांच्या सोबत आले असते का सत्ता नसती तर यशवंत माने अजितदादांच्या सोबत आले असते का आणि सत्ता नसताना उमेश पाटील तुमच्या सोबत आला असता का तर उत्तर एकच आहे की सत्ता नसती तरी सुद्धा उमेद पाटील तुमच्या सोबतच आला असता आणि त्यामुळं या वादामुळे चर्चेत आलेला राष्ट्रवादी काँग्रेसमधला हा वाद काय वळण घेतो हे पाहणं आता महत्वाचं आहे